स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक आरोग्यसेवक कृषी सहाय्यक करसहाय्यक P S I S T I इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारे प्रश्न. या ठिकाणी प्रश्न आहे तीन एक्स वर्ग अधिक सत्तावीस एक्स अधिक चोपन्नचे अवयव खालीलपैकी कोणते? या ठिकाणी हे पर्याय आहेत. या ठिकाणी स्थिरपद चोपन्न आहे आणि वर्गपदाचा सहगुणक तीन आहे. वर्गपदाला सहगुणक एक असता तर चोपन्नचेच अवयव पाडावे लागले असते, परंतु वर्गपदाला सहगुणक एकपेक्षा वेगळा असेल तर तो सहगुणक आणि स्थिरपद चोपन्न आणि सहगुणक तीन यांचा गुणाकार तीन चौक बारा, तीनापाची पंधरा ने सोळा एकशे बासष्टचे अवयव पाडायचे आहेत, सत्तावीस बेरीज आली पाहिजे. या ठिकाणी मधलं पद सत्तावीस आहे, मधल्या पदाचा सहगुणक सत्तावीस बेरीज येण्यासाठी एकशे बासष्टचे अवयव पडतात. या ठिकाणी अठरा आणि नऊ, अठरा नव्वे बासष्ट, असे अठरा नऊ सत्तावीस, तीन एक्स वर्ग अधिक सत्तावीस एक्स ऐवजी या ठिकाणी सहगुणक बदलायचे अठरा एक्स अधिक नऊ एक्स अधिक चोपन्न. एकूण पूर्वी तीन पदं होती, आता चार पदं झाली. चार पदापैकी दोन दोन पदाचा दोन दोन पदातून सामायिक काढायचा असतो. पहिल्या दोघातून जो सामायिक निघतोय पहा, तीन एक्स सामायिक निघतोय, आतमध्ये एक्स राहिला अधिक तीन संग आणि एक्स बाहेर काढलेला आहे, एक्स अधिक सहा, नऊ एक्स अधिक चोपन्न यातून सुद्धा आत सामायिक एक्स अधिक सहा आत राहतोय, एक्स अधिक सहा तीन एक्स सामायिक काढला, एक्स हा इथला आहे, हा नऊ एक्समधला एक्स आत घेतलेला आहे, त्याचा सहगुणक अधिक नऊ बाहेर, आणि मग दोन समान समान कंसाचे एक्स अधिक सहा, दोन समान कंसाबद्दल एक कंस एक्स अधिक सहा आणि जी बाहेरचे पद आहेत ती दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक नऊ. या ठिकाणी एक्स अधिक सहा आणि एक्स अधिक नऊ, एक्स अधिक सहा आणि एक्स अधिक नऊ, सो सॉरी पुन्हा तीन एक्स अधिक नऊ यातून सुद्धा या ठिकाणी तीन सामायिक निघतोय, तीन बाहेर काढला, एक्स अधिक सहा हा पहिला कंस आहेच, तीन एक्स आणि नऊ मधला सामायिक एक्स अधिक तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, एक्स अधिक सहा एक्स अधिक तीन, एक्स अधिक सहा आणि एक्स अधिक तीन बाहेर तीन, अचूक पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आहे काळ काम वेग यावरील प्रश्न परीक्षेमध्ये असतात. या ठिकाणी एका कुरणात पंधरा बैलांना साठ दिवस पुरेल इतके गवत आहे. जर पंचेचाळीस बैल कुरणात चरण्यासाठी गेले तर त्यांना किती दिवस गवत पुरेल?
या ठिकाणी पंधरा बैल आहेत, साठ दिवस पुरतात. बैलांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळं साठ दिवसापेक्षा कमी दिवसात कमी दिवस पुरणार आहे. त्यामुळं पंधरा दिवसापेक्षा पंचेचाळीस बैल जास्त आहेत, साहजिकच साठ दिवसापेक्षा दिवस कमी येणार आहेत. म्हणजे एकीकडे बैलांची संख्या वाढते तर दिव उत्तर येणार आहे ते कमी येणार आहे. त्यामुळे व्यस्त प्रमाण आहे, जास्ती कमी व्यस्त प्रमाण आहे. व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोघांचा गुणाकार पंधरा आणि साठ यांच्या गुणाकाराला पंचेचाळीसनं भागले की आपलं उत्तर मिळेल. व्यस्त प्रमाणामध्ये लक्षात ठेवायचं, तीन पदामध्ये पहिल्या दोघांचा गुणाकार या ठिकाणी पंधरा गुणिले साठ, पंधरा गुणिले साठ भागिले पंचेचाळीस, पंचेचाळीसला पंधरानं भाग जातोय, पंधरा एके पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन एके तीन दोन्ही सात, तीन शून्य शून्य वीस. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर दोन वीस दिवस पुरेल. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या माहितीच्या आधारे निश्चित असा समांतरभुज चौकोन काढता येईल? दोन लगतच्या बाजू दिल्या असता चौकोन काढता येणार नाही. एक बाजू आणि एक कर्ण दिला असता सुद्धा चौकोन काढता येत नाही. दोन सम्मुख बाजू दिल्या असता चौकोन काढता येत नाही, कारण दोन सम्मुख बाजू दिल्या असतील तर सम्मुख भुजा एकरूप असती एकरूप असतात, तर दुसरी जोडी एकरूप असणारी ती माहीत नाही. त्यामुळं दोन लगतच्या बाजू आणि एक कोन दिला असता चौकोन काढता येतो. दोन लगतच्या बाजू समजा अशा आहे, त्या दोन लगतच्या बाजू यामधला कोन दिला असता ही जी बाजू आहे सम्मुख कोन एकरूप असतात समांतरभुज चौकोनाचे आणि समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात. जर समजा हा कोन तीस मापाय दिला तर इथला एकशे पन्नास, एकशे पन्नास आणि तीस एकशे ऐंशी इथला मिळाला. सम्मुख बाजू एकरूप असतात, ही जी बाजू आहे तीच पुढची बाजू असणार आहे, त्यामुळं आपल्याला हा चौकोन काढता येतोय. ही बाजू आहे तिथंच पुढं असणार आहे बाजू. हा एकशे तीस अंशाचा, हा तीस अंशाचा असला तर इथला एकशे पन्नास अंशाचा आहे, इथला एकशे पन्नास मापाचा काढला आहे. सम्मुख कोन एकरूप असतात. अशा पद्धतीनं अचूक पर्याय नंबर चार, दोन लगतच्या बाजू आणि एक कोन दिला असता समांतरभुज चौकोन काढता येतो. ओके, पुढचा प्रश्न आहे, मनोहरने मनोहरने खादी भांडारातून प्रत्येकी चारशे पन्नास रुपये किमतीच्या दोन शाली खरेदी केल्या. या खरेदीवर बारा टक्के रिबेट मिळाला, तर मोहनला किती रक्कम द्यावी लागेल? हे पर्याय आहेत. चारशे पन्नास रुपयाला एक शाल आहे, दोन शाली घेतलेल्या आहेत, साडेचारशे चारशे पन्नासची दुप्पट या ठिकाणी नऊशे. बारा टक्के रिबेट दिलेला आहे म्हणजे सवलत दिलेली आहे बारा टक्के, तर नऊशेला किती? ह्या दोन शून्य गेल्या, नऊशे बारा टक्के तर नऊशेला किती? तर नऊशे गुणिले बारा भागिले शंभर, दोन शून्य गेला, बारा नव्वे एकशे आठ रुपये, म्हणजे नऊशे रुपया न देता एकशे आठ रिबेट वजा करावं लागेल. दहामधून आठ गेले दोन उरले, हिथं आजच्या दिला दहा दहामधून एक गेला नऊ, हिथं आजच्या दिला नवातून दोन गेले एक आणि एक दोन हातच्या घेतलेला आहे सातशे ब्याण्णव रुपये. या ठिकाणी जो सातशे ब्याण्णव रुपये अचूक पर्याय आहे तो नंबर तीन आहे. ओके, अशा पद्धतीनं हे प्रश्न अचूक सूत्राचा वापर करून सोडवल्यास आपल्याला अचूक पर्याय मिळतो, स्पर्धा यशस्वी होते. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी सुद्धा, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा हे प्रश्न अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळं याकडे अधिक लक्ष द्यावं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.